श्री स्वामी समर्थ. मी प्रांजली. सगळ्यात अगोदर अक्षय कलश जो आहे त्याच्याबद्दलचा जो मिठाचा प्रश्न आहे त्याचं मी तुम्हाला उत्तर देते, कारण बऱ्याच जणांच्या मनामध्ये तो प्रश्न आहे की त्या मिठाचं काय करायचं. तर पहिली गोष्ट, अक्षय कलश जो आहे तो तसाच्या तसा आपल्याला ठेवायचा नाहीये. त्या अक्षय कलशमध्ये ज्या वस्तू आहेत त्या आपण आपल्या तिजोरीमध्ये जो कलश ठेवलेला आहे किंवा तिजोरीमध्ये प्लेटमध्ये पोटलीमध्ये तुम्ही ज्या वस्तू ठेवलेल्या आहेत त्या वस्तू काढून आपल्याला या कलशामध्ये ठेवायच्यात. किंवा तुमच्या देवघरामध्ये ज्या कवड्या आहेत, तुम्ही लवंगा ठेवलेल्या असतील किंवा लाल गुंजा ठेवलेल्या असतील त्या घेऊन तुम्ही या कलशामध्ये ज्या दिव उद्या अक्षय तृतीयेला जो आपण कलश भरणार आहोत त्यामध्ये ठेवायच्या आहेत. आणि तिथून पुढे अकरा शुक्रवार किंवा अकरा पौर्णिमा कंटिन्युटीमध्ये तुम्हाला हा जो अक्षय कलश आहे तो भरायचा आहे. म्हणजे उद्या आपण अक्षय तृतीयेला अक्षय कलश भरला तर दुसऱ्या दिवशी आपण काय करणार की यातील ज्या वस्तू आहेत ज्या आपण आपल्या तुमच्या तिजोरीतल्या पोटलीतून किंवा कलशातून का प्लेटमध्ये तुम्ही ठेवलेल्या असतील त्या वस्तू तिथे ठेवायच्या ह्या अक्षय कलश मधल्या काढून, आणि ज्या देवघरातल्या घेतल्या असतील त्या कलशातल्या काढायच्या आणि देवघरामध्ये ठेवायच्या. आणि त्याच्या खाली जे मीठ राहतं ते जे मीठ आहे ते आपल्याला स्वच्छ पाणी, हे आपल्याला फ्लश वगैरे इकडे तिकडे पायाखाली येईल असं हे मीठ आपल्याला टाकून द्यायचं नाही. स्वच्छ जे आपल्या किचनचं किचनमध्ये गेल्यानंतर एखादं भांडं वगैरे घ्यायचं, स्वच्छ पिण्याचं पाणी त्याच्यामध्ये थोडंसं घ्यायचं आणि हे जे मीठ आहे त्याच्यामध्ये टाकायचं, पूर्ण विरघळू द्यायचं आणि त्याच्यानंतर हे जे पाणी आहे ते आपण टाकून द्यायचं आहे. कुठे पायंदळी वगैरे येईल असं टाकायचं नाही, व्यवस्थित जिथे म्हणजे पाय वगैरे कोणाचा पडणार नाही किंवा घाण नाहीये अशा ठिकाणी हे जे पाणी आहे ते आपल्याला टाकायचं आहे. पण हे दुसऱ्या दिवशी करायचं. दुसऱ्या दिवशी स्नान वगैरे झालं की हा अक्षय कलश जो आहे तो उचलायचा आणि त्यातलं सामान जिथले तिथे ठेवायचं आणि हे मीठ जे आहे ते असं करायचं. हा अक्षय कलश अशाचा असा आपल्याला कायमस्वरूपी तसाच ठेवायचा नाहीये. आणि तुमच्याकडे अगोदर जर काही वस्तू नसतील की पोटली बनवलेली नाहीये तुम्ही किंवा तुमच्या तिजोरीमध्ये तुम्ही ह्या वस्तू ठेवलेल्या नाहीयेत ज्या अक्षय कलशमध्ये आपण वापरतो, तर मात्र मग तुम्ही ह्या वस्तू ज्या आहेत बऱ्याचशा तर आपल्या घरामध्येच असतात आणि ज्या नाहीयेत त्या तुम्हाला जिथे पूजा साहित्य मिळतं तिथे इझिली स्वस्तामध्ये मिळून जातील, त्या घ्यायच्या आहेत आणि त्यापासून हे करायचं आहे. आणि मग दुसऱ्या दिवशी काय करायच्या, तुम्ही आपल्या तिजोरीमध्ये एक पोटली बनवून त्या सर्व वस्तूंची ठेवू शकता किंवा तुम्ही देवघरामध्ये ठेवली तरीही चालेल. या पद्धतीने जे मीठ आहे त्याचं आपण हे करायचं आहे आणि अक्षय कलश जो आहे तो तसाच ठेवायचा नाहीये. आता उद्या अक्षय तृतीयेला माता लक्ष्मी आणि भगवान श्री हरी श्री विष्णू यांची पूजा करण्याला खूप जास्त महत्त्व आहे. उद्याच्या दिवशी जीही आपण सेवा, दान, पुण्य करू ते अक्षय राहतं. आणि असं म्हटलं जातं की उद्याच्या दिवशी जर आपण एखाद्या गोष्टीची सुरुवात केली तर त्याच्यामध्ये ना त्याचे जे लाभ आहेत ते आपल्याला हजार पटीने मिळतात आणि त्यामध्ये वाढ होत जाते. आणि लक्ष्मी पैसा हा तर कोणाला नकोय. आपण कष्ट करतोय, ज्या काही गोष्टी करतोय, कशासाठी करतोय की आपल्याला पैसे मिळावेत, आपल्या कष्टाचा योग्य तो मोबदला मिळावा मिळावा आणि तोच जर तुम्हाला मिळत नसेल तर घरातील कुलस्त्रीने, घरातील महिलेने उद्यापासून लक्ष्मीपूजन, मी तुम्हाला एक साध्या सोप्या पद्धतीने लक्ष्मीपूजन सांगणार आहे. मी ही अगोदर सेवा केलेली आहे. सध्या मी दोन महिने झालं माझ्याकडून सेवाच म्हणजे होत नाहीयेत, माझ्या घरामध्ये काम सुरू आहे. आता अजून एक आठ दहा दिवस थोडंसं आहे, ते झाल्यानंतर ना मी परत रुटीनमध्ये माझ्या सगळ्या सेवा सुरू करेल आणि कॅमेऱ्यासमोर येऊन व्हिडिओ बनवायला सुद्धा सुरुवात करेल. कारण बरेच जण म्हणतात की ते कॅमेऱ्यासमोर काय येत नाही, तर थोडं एक आठ पंधरा दिवस जाऊ द्या, थोडंसं घर सेट होऊ द्या, मग मी कंटिन्युटीमध्ये कॅमेऱ्यासमोर येऊन व्हिडिओ बनवणार आहे. तर हे जे लक्ष्मीपूजन आहे अक्षय तृतीयेपासून सुरुवात करून तुम्ही पुढे प्रत्येक शुक्रवार शुक्रवार किंवा प्रत्येक पौर्णिमा पौर्णिमा किंवा शुक्रवार पौर्णिमा अमावस्या अशा तिथीला जो तुम्ही या पद्धतीने लक्ष्मीपूजन केलं तर अगदी काही दिवसामध्ये बघाल की तुम्हाला तुमच्या घरामध्ये भरभराट होत आहे याचा अनुभव येईल. मी मागे एका व्हिडिओ मध्ये सांगितलं होतं बघा, तर त्याला मला एक कमेंट पण आली होती एका ताईंची की ताई खरंच मी हा उपाय करत आहे आणि खूप म्हणजे माझे मिस्टर दारू पित होते किंवा काहीतरी मला एवढं आठवत नाही, पण त्या ताईंना खूप चांगला अनुभव आला होता की त्यांची पैशाची जी कामं आहेत ती होत आहेत आणि घरामध्ये नवरा पैसा देत आहे वगैरे अशी होतं. म्हणजे अनुभव तुम्हाला येतात, फक्त काय पाहिजे, कन्सिस्टन्सी पाहिजे की आपण विश्वासाने ती गोष्ट करायला पाहिजे. नाही तर एक शुक्रवार केली, एक ह्याला केली नाही, परत एका पौर्णिमेला केली, एका पौर्णिमेला केली नाही, असं नाही. तुम्ही एकच गोष्ट करा, कोणताही एकच उपाय करा, तो तुम्ही कंटिन्युटीमध्ये करा, शंभर टक्के तुम्हाला त्याचा अनुभव जो आहे तो येतोच येतो. पण आपण काय करतो, एक वेळा केला सोडून दिला, पाच वेळा केला की चला अजून तर काहीच नाही झालं करायचं नाही, असं नाही. तुम्ही कंटिन्युटीमध्ये करा, तुम्हाला अनुभव जो आहे तो शंभर टक्के येतोच येतो. तर संध्याकाळी दिवे लागणीच्या वेळेला काय करायचं, जवळपास म्हणजे सहा साडेसहा वाजता एखादा चौरंग किंवा पाट ठेवायचा, त्यावर लाल वस्त्र अंथरायचं. मी काय करत होते बघा, माझ्याकडे सत्यनारायण भगवानांचा फोटो आहे आणि माता लक्ष्मीचा एक फोटो आहे. मी तुम्हाला आता जेव्हा व्हिडिओ बनवेल ना तर व्हिडिओमध्ये माता लक्ष्मीचा मी तुम्हाला फोटो पण दाखवेल. तसा फोटो ना आपल्या घरामध्ये असावा, त्याने घरामध्ये आपण जे म्हणतो ना की माता लक्ष्मीची कृपा, माता लक्ष्मी स्थिर राहणं, त्या गोष्टी होतात. तर मी सत्यनारायण भगवानाचा फोटो आणि माता लक्ष्मीचा फोटो ठेवून ही जी पूजा आहे ती करत होते, हे जे लक्ष्मी पूजन आहे ते करत होते. तर तुमच्याकडे भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीचा एकत्रित फोटो असेल किंवा त्यांचे फोटो असतील तर ते ठेवू शकता, किंवा विष्णू भगवानांचा फोटो नसेल तुमच्याकडे तर सत्यनारायण भगवानांचा फोटो ठेवला तरीही चालेल, काही हरकत नाही.
माता लक्ष्मी आणि सत्यनारायण भगवानांचा फोटो ठेवायचा. माता लक्ष्मीच्या समोर तुमच्याकडे जर श्रीयंत्र असेल तर तुम्ही श्रीयंत्र पण ठेवायचं आहे आणि एक तेलाचा दिवा लावायचा, एक तुपाचा दिवा लावायचा आहे. आणि या दिवशी आवर्जून माता लक्ष्मीसाठी तुमच्या घरात जवळ मिळू द्यात किंवा न मिळू द्यात, लांबून आणा, पण एक वेळा तरी म्हणजे आठवड्यातून एक वेळा जर तुम्ही करणार असाल आणि उद्याच्या दिवशी तर आवर्जून एक गजरा जो असतो तो माता लक्ष्मीसाठी आणा. माता लक्ष्मीला गजरा प्रिय आहे असं म्हणतात, पण ठीक आहे, नाही मिळाला तरी काही हरकत नाही. शेवटी बघा आपला भाव महत्वाचा आहे, पण मिळाला तर कंटाळा करू नका की चला जवळपासच मिळतो पण कशाला आणू, उगाच आणून जा, असं करू नका. शक्य असेल तर नक्कीच आणा आणि नाही मिळाला तर काही हरकत नाही. गजरा अर्पण करायचा आहे आणि माता लक्ष्मीसाठी खिरीचा नैवेद्य सुद्धा उद्या बनवायचा आहे. आणि त्याच्यामध्ये खास करून थोड्याशा केसराच्या ज्या पाकळ्या असतात जेव्हा नैवेद्य दाखवतो तेव्हा त्या खिरीवर ठेवायच्या आहेत. अशी पूजा मांडणी करायची आणि जे श्रीयंत्र आहे त्याच्यावर आपल्याला कुंकुमार्चन करायचं आहे. सुरुवातीला अभिषेक करा आणि त्यानंतर कुंकुमार्चन करा. माता लक्ष्मी भगवान विष्णू म्हणजे सत्यनारायण भगवानांचा जो फोटो आहे तो स्वच्छ पुसा, गंध वगैरे त्याला लावायचं, हार वगैरे अर्पण करायचा, फुलं पुष्प असतील अर्पण करायचे. त्यानंतर खिरीचा नैवेद्य दाखवायचा आणि तिथे बसून सोळा वेळा महालक्ष्मी अष्टकमचं पठण करायचं. मी सोळा वेळा महालक्ष्मी अष्टकम, एकवीस वेळा व्यंकटेश स्तोत्राचं पठण करत होती, सोळा वेळा विष्णू गायत्री मंत्र, सोळा वेळा लक्ष्मी गायत्री मंत्र, सोळा वेळा कुबेर मंत्र आणि सोळा वेळा नवार्णव मंत्र. हे जी सेवा आहे ही मी स्वतः करत होते. तुम्हाला शक्य असेल तर ह्या सगळ्या सेवा तुम्ही करू शकता. जे आपलं केंद्रातील नित्यसेवेचं स्तोत्र मंत्र पुस्तक आहे त्याच्यामध्ये या सेवा आहेत, तुम्ही करू शकता. किंवा तुम्ही गुगलवर टाका एक एक, तुम्ही गुगलवर श्री सुक्तम टाका, तुम्हाला श्री सुक्त येईल. तुम्ही गुगलवर व्यंकटेश स्तोत्र टाका, ते येईल. व्यंकटेश स्तोत्र तुम्ही मराठी म्हटलं तरी चालेल किंवा संस्कृत म्हटलं तरीही चालेल, काही हरकत नाही, दोन्हीचा प्रभाव तेवढाच आहे. आता महालक्ष्मी अष्टकम किंवा तुम्ही श्री सुक्तम म्हणणार असाल तर ते तुम्ही सोळा सोळा वेळाच म्हणा, पण तुम्हाला व्यंकटेश स्तोत्र एकवीस वेळा म्हणणं शक्य नसेल तर तुम्ही एक वेळा म्हटलं तरी चालेल. तुम्ही काय करू शकता की सोळा वेळा तुम्ही महालक्ष्मी अष्टकम म्हणा किंवा श्री सुक्तम म्हणा, त्यानंतर एक वेळा व्यंकटेश स्तोत्र म्हणा आणि बोटावर मोजण्या इतकं सोळा सोळा वेळा तुमच्याकडे जर नित्यसेवेचं स्तोत्र मंत्र पुस्तक असेल तर लक्ष्मी गायत्री मंत्र, विष्णू गायत्री मंत्र, कुबेर मंत्र आणि नवार्णव मंत्र हे म्हणा. आणि हे नाही म्हटले तरी तुम्ही श्री सुक्तम आणि व्यंकटेश स्तोत्र ही सेवा केली तरीही चालेल. मग तुम्ही उद्याच्या दिवशी जी सेवा करणार तीच तुम्ही प्रत्येक शुक्रवार किंवा पौर्णिमा किंवा अमावस्या जे काही तुम्ही सेवा करणार असाल तर ते करा. यासाठी कोणताही संकल्प वगैरे काही नाही. आता तुम्ही उद्या अक्षय तृतीयेच्या दिवशी या पद्धतीने पूजा केली, पुढच्या शुक्रवारी केली, त्याच्या पुढच्या शुक्रवारी तुम्हाला करणं नाही झाली तर काही हरकत नाही, पण त्याच्या पुढच्या शुक्रवारी अमावस्या पौर्णिमा हे कंटिन्युटीमध्ये करा. एखाद्या ह्याला तुम्ही गावाला गेले, पिरियड्स आले, सुतक आले तर ते हे झालं तर काही नाही, पण जाणून बुजून जर तुम्ही करणार नसाल की एक शुक्रवार केलं, चार तसे सोडले, परत एखादा शुक्रवार केला, असं करू नका. एखाद्या शुक्रवारी वगैरे प्रॉब्लेम आला तर काही हरकत नाही. आणि पौर्णिमा अमावस्या अमावस्या म्हटलं तर महिन्यातून फक्त एकदा एकदाच करायचं, म्हणजे फक्त पौर्णिमा पौर्णिमा तर महिन्यातून एकदा पौर्णिमाला, किंवा फक्त अमावस्या अमावस्या महिन्यातून एकदा अमावस्येला, किंवा अमावस्या पौर्णिमा तर पंधरा पंधरा दिवसाला. तर असं काही नाही की ह्याच्यासाठी खूप झंझट आहे, खूप मोठी पूजा मांडणी वगैरे आहे, असं अजिबात नाहीये. ह्या सेवेने काय होईल, अगदी वर्षभर जर ही सेवा केली तर वर्षभर आपल्या घरात जो पैसा आहे तो खेळता राहील. घरामध्ये जे आपण म्हणतो ना की धनधान्यामध्ये बरकत होणे, तर ती बरकत तुम्हाला तुमच्या घरामध्ये दिसायला लागेल. आता जो आपण नैवेद्य दाखवलेला आहे तो नंतर आपण घरातील सर्वांनी तो ग्रहण करायचा आहे, खायचा आहे. आणि दुसऱ्या दिवशी हे जी पूजा आहे ती उचलायची, त्याच दिवशी उचलायची नाही. दुसऱ्या दिवशी काय, सत्यनारायण भगवानांचा फोटो जिथल्या तिथे ठेवायचा, माता लक्ष्मीचा जिथल्या तिथे ठेवायचा, श्रीयंत्र देवघरामध्ये ठेवायचं, या पद्धतीने उचलाय. आणि परत जेव्हा तुम्ही शुक्रवारी पौर्णिमेला किंवा अमावस्येला करणार, ही साधी सोपी पूजा मांडणी. हे भलं मोठं कलश मांडणी करा, हेच ठेवा तेच ठेवा, असंच करा तसं काही नाही. ही साधी सोपी, फक्त आपल्याला माता लक्ष्मी भगवान विष्णूंचा फोटो, श्रीयंत्र असेल तर श्रीयंत्र, नसेल तर तुमच्याकडे माता लक्ष्मीची मूर्ती असेल तर ती मूर्ती ठेवली, त्याच्यावर कुंकुमार्चन केलं तरीही चालेल. आणि मूर्ती पण नाहीये, श्रीयंत्र नाहीये, तर माता लक्ष्मीचा जो फोटो आहे त्यावर तुम्ही कुंकुमार्चन केलं तरीही चालेल. कुंकुमार्चन आणि ह्या स्तोत्राचं पठण. आणि तुम्हाला श्री सुक्तम व्यंकटेश स्तोत्र म्हणता येत नसेल ना, तर माता लक्ष्मीचा जो कोणता तुम्हाला मंत्र येतो तो कमीत कमी सोळा वेळा म्हणा. या पद्धतीने पूजा करा, माता लक्ष्मीला प्रार्थना करा की माझ्या घरामध्ये बरकत राहू दे, तरी सुद्धा तुम्हाला खूप चांगले अनुभव येतील. माता लक्ष्मीचा सगळ्यात साधा सोपा मंत्र म्हणजे बीज मंत्र श्रीम श्रीम श्रीम. या मंत्राचं सोळा वेळा आपण पठण, सोळा वेळा जरी हा मंत्र म्हटला या पद्धतीने पूजा करून तरीही चालतो. आणि तेलासोबत एक तुपाचा दिवा आहे तो अवश्य लावायचा आहे, कारण संपन्नतेसाठी आपण ही जी सेवा आहे, हे जे पूजन आहे, लक्ष्मी पूजन आहे, ते आपण करत आहोत. आणि त्याचबरोबर अ, व्यंकटेश स्तोत्र जर तुम्हाला म्हणजे येत नसेल, तुम्हाला म्हणायचं नसेल, किंवा विष्णू सहस्त्रनाम पण तुम्हाला येत नसेल, तर सोळा वेळा किंवा अकरा वेळा तुम्ही ओम नमो भगवते वासुदेवाय हा मंत्र म्हटला तरी चालेल.